उद्याच्या निवडणुकांसाठी गुंडांची मदत व्हावी म्हणून पुणे, मुंबई, कोल्हापूरसह ठाणे जिल्ह्यामधल्या अनेक तुरुंगातल्या गुन्हेगारांना जामिनावर बाहेर काढण्यात आलेलं आहे. हे मी वारंवार सांगतोय. मी नावं देऊ शकतो. पुण्यामध्ये मी नावं देईन तुम्हाला. 4 प्रमुख गुंडटोळ्यांच्या प्रमुखांना ज्या पद्धतीनं जामिनावर बाहेर काढण्यात आलं ते फक्त राजकारणासाठी. त्यातून एका गुंडाचा खून झाला. मुंबईमध्ये तेच सुरू आहे. महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये गुंड टोळ्यांच्या हातामध्ये कायदा दिलेला आहे की तुम्ही कायद्याचं राज्य वगैरे काय नाही, तुम्ही सांगाल तो कायदा, फक्त आम्हाला निवडणुका जिंकून द्या. महेश गायकवाड कोण आहेत मला माहीत नाही, पण त्याच्यावर झालेला आमदाराने केलेला गोळीबार हा धक्कादायक आहे. कसल्या कायद्याचं राज्य? कुठेच गृहमंत्री आम्हाला कायदा शिकवतात ना. हा, कोणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही. हे काय फक्त शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, म्हणजे खरी राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या बाबतीतच आहे का? कुणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही. एका आमदारांना गोळीबार करून सुद्धा मुख्यमंत्र्यांचं निवेदन नाही, गृहमंत्र्यांची भूमिका स्पष्ट नाही. अजित पवार म्हणतात मी गृहमंत्र्यांशी चर्चा करीन. हे काय फक्त गृहमंत्र्यांशी फक्त चर्चा करणं इतपत ते प्रकरण सौम्य आहे का? सामान्य जनतेने अशा प्रकारे कायदा हातात घेतला असता आणि तो जर एखाद्या विरोधी पक्षाचा कार्यकर्ता असता तर एव्हाना त्याला विना चौकशी फासावर लटकवला असता. हा, पोलीस आमच्या दारामध्ये येतात, आमच्या कार्यकर्त्यांना तडीपार करतात, खोटे गुन्हे दाखल करतात. तुमच्या जिल्ह्यात काय चाललंय? तुमच्या जिल्ह्यामध्ये माफियांचं राज्य चाललंय. नागपूर असेल, ठाणे जिल्हा असेल, मुंबई असेल, पुणे जिल्हा असेल, राजकीय स्वार्थासाठी, राजकारणासाठी, निवडणुका जिंकण्यासाठी गुन्हेगारांना, माफियांना तुरुंगातून सोडवून त्यांना संरक्षण देऊन आपल्या राजकीय विरोधकांवर त्यांनी सोडलेलं आहे. हे चित्र महाराष्ट्राचं अत्यंत भयावह आहे. आता माझ्या निवेदनानंतर गृहमंत्री वक्तव्य करतील बरं का, पण त्यांना तोंड आहे का आजच्या प्रकारानंतर?
त्यांना तोंड आहे का या भाजपवाल्यांना? काय चाललंय या राज्यामध्ये? गणपत गायकवाड यांचे निवेदन हे सामान्य माणसानं पूर्णपणे समजून घेतलं पाहिजे की मी मुख्यमंत्री शिंदे यांच्यामुळे गोळीबार केला, ते गुन्हेगारांना पाठीशी घालतायत, ते गुन्हेगारांना मदत करतायत, हे त्या आमदाराचं निवेदन. गणपत गायकवाड हे 3 टर्मपेक्षा जास्त काळ आमदार आहेत आणि त्यातला बराच काळ ते भारतीय जनता पक्षामध्ये आहे, अशी माझी माहिती आहे. आणि महाराष्ट्रामध्ये शिंदे यांच्या राजवटीमध्ये गुन्हेगारांची पैदास सुरू झालेली आहे, हे भारतीय जनता पक्षाचे एक आमदार सांगतोय, Devendra Fadnavis आणि त्यांची पिलावळ जी आहे कुईकुई करणारी आमच्या विरोधात, आता त्यांनी याच्यावर बोलावं. बोलिये.
शरद मोहोळ, शरद मोहोळ येरुणकर चुनाभट्टीमध्ये झालेल्या गोळीबार.
हिंदी में जानना चाहेंगे.
या सगळ्यामागे राजकीय पाठबळ आहे, या सगळ्यामागे राजकारण आहे, झुंडशाही आहे, पैशाचे व्यवहार आहेत, खोकी आहेत आणि पेट्या आहेत. आणि आता सगळ्यांचा हिशोब हा मुख्यमंत्री कार्यालयातून आणि वर्षा बंगल्यावरून केला जातोय, सगळ्यांना माहिती आहे. हे मी मागे सांगितलेलं आहे, आताही सांगतोय आणि त्याचे प्रमाण आहे. हे स्वतः भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी एका त्राग्यानं गोळीबार करून हे आपलं निवेदन दिलेलं आहे. मी कोणावरती व्यक्तिगत टीका टिप्पणी करत नाही, पण महाराष्ट्र इतक्या रसातळाला कधीच गेला नव्हता. आतापर्यंत आम्ही इतर राज्यांवर टीका करत होतो. आज महाराष्ट्रामध्ये पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये हा गोळीबार होतो आहे का? Devendra Fadnavis, आपण वकील आहात, आपण ज्ञानी आहात, हा राम तुमच्या बाजूने आहे, रामावर तुम्ही हक्क सांगताय. रामाचं राज्य हे कायद्याचं राज्य होतं, तुमचं राज्य कायद्याचं आहे का?
राजन साळवींच्या फॅमिलीचा अटकपूर्व जामीन नाकारण्यात आलेला आहे.
हो ठीक आहे, ते आता ज्याने गोळीबार केलाय त्याला अटकपूर्व जामीन देतील. ज्या आमदाराने गोळीबार केलाय, ज्याने एकूण अंधाधुंद गोळीबार केला, किंवा पुण्यामध्ये 3 भयंकर गुन्हेगारांना जामिनावर सोडण्यासाठी सरकारमधल्या 3 मंत्र्यांनी कसा हस्तक्षेप केलेला आहे हे मी तुम्हाला लवकरच देईन. त्यांना प्रोटेक्शन आहे कायद्याचे. खून, चोर, बलात्कारी, दरोडेखोर, भ्रष्टाचारी, हा पण राजन साळवी जे विद्यमान आमदार आहेत अनेक वर्ष शिवसेनेचे आहेत, त्यांना आणि त्यांच्या पत्नीला, त्यांच्या मुलांना, त्यांना अटकपूर्व जामीन. गणपत गायकवाडसाठी आता फोन जाईल गृहमंत्र्यांच्या कार्यालयातून. सांगतो ना मी तुम्हाला, पहा ना तुम्ही.
सर, गणपत गायकवाड़ जो पुलिस स्टेशन में फायरिंग की कल्याण में।
महाराष्ट्र में एक विधायक सत्ताधारी पार्टी गणपत गायकवाड़ मुख्यमंत्री शिंदे के घर।
तर राज्यात गुंडांची पैदास सुरू असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलेला आहे. शिंदेंच्या राजवटीत गुंडांची पैदास राज्यात सुरू आहे असं ते म्हणालेले आहेत. यानंतर आपण थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे आपल्या सोबत आहेत. सध्या ते आमदार गणपत गायकवाड यांच्या निवासस्थान परिसरामध्ये आहेत. गोविंद, अटक करण्यात आलेली आहे त्यांना आणि त्यांच्यासोबत आणखी तिघांनाही अटक करण्यात आलेली आहे. एकंदरीत कालपासून ज्या घटना घडतात त्या पार्श्वभूमीवर काय आतापर्यंतचे अपडेट्स?
नक्कीच गणपत गायकवाड यांनी ज्या वेळेला गोळीबार केला त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. आत्ता या ठिकाणी प्रिकॉशन म्हणून पोलिसांनी जे आहे ते त्यांना कळवा क्राईम ब्रँच जे आहे ते त्यांच्याजवळ ठेवलेलं आहे. परंतु मी आता या ठिकाणी कल्याण तिसगाव नाका परिसरामध्ये आहे आणि जर आपण माझ्या पाठीमागच्या साईडला जर बघत असाल तर या ठिकाणी ही साई सुमन टॉवर जो आहे, जो गणपत पाटील जे आहेत, जे आमदार आहेत, त्यांचं हे निवासस्थान आहे. नव्या मजल्यावर ते राहतात आणि याच्याच लगतच्या परिसरामध्ये ज्यांच्यावर गोळीबार झाला त्यांचंही कार्यालय आहे. त्यामुळे या परिसरामध्ये कुठल्याही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे याच साई सुमन टॉवरच्या एक्झॅक्ट समोरच्या साईडला या ठिकाणी गणपत पाटलांचं कार्यालय सुद्धा आहे आणि त्याच्याच अगदी 100 मीटर अंतरावर जे ज्यांच्यावर गोळीबार झाला, जे महेश गायकवाड होते, तर त्यांचंही कार्यालय आहे. त्यामुळे कदाचित या परिसरामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. कारण का आत्ता ज्या गोळीबार ज्यांना झालेला, गोळीबारामध्ये जे जखमी झालेले आहेत त्यांची प्रकृती नाजूक असल्याची माहिती मिळते आहे आणि त्यामुळं सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त वाढवलेला आहे. दुसरी जी माहिती आहे या ठिकाणी गणपत पाटील जे आहेत त्यांचं या ठिकाणी मेडिकल झालेलं आहे. रात्री उशिरा पहाटे या ठिकाणी पोलिसांनी उल्हासनगरच्या सेंट्रल हॉस्पिटलमध्ये त्यांचं मेडिकल केलेलं आहे आणि त्यांना थोड्याच वेळामध्ये उल्हासनगरच्या चोपडा कोर्टमध्ये हजर केलं जाईल अशी माहिती मिळते.
हां हां. ठीक ठीक ठीक.